नमस्कार, आज आपण शिवजयंती विशेष अतिशय सुंदर छोटे सोपे भाषण पाहणार आहोत. छत्रपती शिवाजी महाराज हे फक्त मराठ्यांचेच नव्हे तर संपूर्ण भारताचे प्रेरणास्थान आहेत. त्यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांची आई जिजाऊ मासाहेब यांनी त्यांच्यावर उत्तम संस्कार केले आणि स्वराज्य स्थापनेसाठी प्रेरणा दिली. आज आपण इथे एकत्र आलो आहोत छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी करण्यासाठी. हा फक्त एक दिवस नाही तर आपल्या महान इतिहासाचा, पराक्रमाचा आणि संस्कृतीचा अभिमान साजरा करण्याचा दिवस आहे. शिवाजी महाराज हे फक्त एक योद्धे नव्हते तर एक उत्तम प्रशासकही होते. त्यांनी स्वराज्याची स्थापना करताना सर्व धर्मांना समान वागणूक दिली. त्यांचा प्रत्येक निर्णय जनतेच्या हितासाठी असायचा, म्हणूनच ते लोकांचे आवडते राजे आहेत. त्यांनी स्वराज्य स्थापनेसाठी अनेक अडचणींना तोंड दिले, पण कधीच हार मानली नाही. त्यांच्या युद्धनीती आणि चाणाक्ष बुद्धिमत्तेमुळे त्यांनी मुघलांसह अनेक शत्रूंवर विजय मिळवला. त्यांनी जातीभेद, धर्मभेद यापेक्षा स्वराज्य हेच सर्वोच्च हे तत्त्व पाळले. महाराजांचा आदर्श म्हणजे धैर्य, कर्तव्य आणि न्याय. मुघल, आदिलशाही, इंग्रज, पोर्तुगीज यासारख्या बलाढ्य शत्रूच्या विरोधात उभे राहून शिवरायांनी मराठा स्वराज्याची स्थापना केली. जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी शिवरायांचा राज्याभिषेक करण्यात आला आणि जनतेला न्यायप्रिय राजा मिळाला. सर्वांना न्याय, सर्वधर्म समभाव, स्त्रियांप्रती आदर या न्यायाने ते वागले. दुर्दैवाने तीन एप्रिल सोळाशे ऐंशीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी अखेरचा श्वास घेतला. एक पराक्रमी राजा काळाच्या पडद्याआड गेला. धन्यवाद. एक लाईक नक्की करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.